गुड मॉर्निंग सगळ्यांना, welcome back to my new vlog. तर तुम्हाला समजलंच असेल की मला कोणत्या विषयावरती बोलायचं आहे. तर मी व्लॉगला किंवा व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी सांगते की मला सिंपत्तीची वगैरे गरज नाही आहे. तर आपण काही गोष्टींमध्ये सतर्क राहणं खूप गरजेचं आहे. आणि sorry for the background noise, कारण आमचं रोडला घर असल्यामुळे खूप जास्त आवाज येतो आणि मी त्यामध्ये काहीच नाही करू शकत. कोणत्याही रूममध्ये बसला ना तर तुम्हाला आवाज हा येणारच. तर ठीक आहे, आपण मेन विषयाला सुरुवात करूया. तर मी सुरुवात इथून करेन की माझ्या लग्नाला, सॉरी आमच्या लग्नाला, माझ्या आणि निलेशच्या न लग्नाला टोटल सात वर्ष झालेली आहेत. आणखीन काही दिवसानंतर आठवं वर्षही लागेल. तर अजूनही प्रेग्नन्सी कन्सिव्ह करण्यासाठी आम्हाला थोडे प्रॉब्लेम्स येत आहेत, म्हणजे मला थोडे प्रॉब्लेम्स येत आहेत. तर आम्ही खूप हॉस्पिटलमध्ये वगैरे दाखवलं, आयुर्वेदिक औषधं जी काही होती तीसुद्धा घेतली, पण थोडाफार प्रॉब्लेम येतो. आणि मी तर म्हणेन की एखाद्या गोष्टीला जर वेळ लागत असेल तर तितका वेळ देणं म्हणजे गरजेचं आहे. ठीक आहे, तर ज्या गोष्टीला जितका वेळ लागतो ना तितका वेळ देणं जास्त गरजेचं आहे, कारण आपण जबरदस्तीने ती खेचून नाही आणू शकत. ठीक आहे, तर आणि समाजाने तर काय आधीच शिक्कामोर्तब केलेला आहे की बाबा हिला मूलबाळ नाही वगैरे. आणि आपलं समाज ना, आपण एकविसाव्या शतकात आहोत, एकविसावं शतक सुरू आहे, पण काहीच उपयोग नाही आहे, कारण ह्या समाजामध्ये खूप बुरसटलेल्या विचारांची लोकं राहतात. आणि मी तुम्हाला पुढे विषय सांगणारच आहे की कोणत्या गोष्टीमध्ये तुम्ही अडकू नका, कारण असे भरपूर कपल्स आहेत ज्या ज्यांना अजूनही म्हणजे मुलाबाळाचं सुख नाही मिळालेलं आणि आम्हीही त्यामधलेच आहोत. अजूनही आमच्या नशिबात म्हणजे मूलबाळ होण्याची म्हणजे अजूनही काहीही चिन्ह दिसत नाही आहेत. आमच्यानंतर ज्यांची लग्न झाली तर त्यांनासुद्धा झालीत आणि चांगली गोष्ट आहे. पण मी एकच विचारेन सगळ्यांना की लग्नाचा अर्थ हा नाही आहे की हां ठीक आहे लग्न झालं मग फिजिकली एकत्र येणं आणि मग त्यानंतर मुलबाळ होणं म्हणजे लग्न नाही आहे, म्हणजे आयुष्य नाही आहे. तर लग्न म्हणजे काय, तर सगळ्यांनाच माहिती की प्रत्येक सुखदुःखामध्ये, चांगल्या वाईट गोष्टीमध्ये एकमेकांना समजावून घेणं, एकमेकांना साथ देणं म्हणजेच लग्न आहे. आणि लग्न हा अडीच अक्षरी शब्द आहे, पूर्णही नाही आहे, पण शेवटपर्यंत त्या माणसाची जबाबदारी आपल्यावरती असते एकमेकांची आणि नवरा बायकोच असते. ठीक आहे, बाकीच्यांचा काहीही संबंध येत नाही, पण बाकीच्यांना खूप खाज असते. आधी लग्न नसतं झालेलं तेव्हा त्यांना खूप म्हणजे प्रश्न पडतो की बाबा अजून ह्याचं लग्न झालेलं नाही आहे, अजून ह्या मुलीचं लग्न झालेलं नाही आहे, वय निघून चाललं आहे वगैरे. लग्न झाल्यानंतर मग मुलाच्या पाठीमागे लागतात. तर आमच्या बाबतीत म्हणजे लिटरली मी तुम्हाला सांगेन की ह्या सात वर्षामध्ये आम्ही खूप काही ऐकून घेतले प्रत्येकांचं.
की बाबा तुमच्या लग्नाला इतकी वर्ष झालेली आहेत आणि आमचं अगदी खूप लहान वयामध्ये लग्न झालं. मला जस्ट अठरा कंप्लीट होते आणि निलेशला जस्ट एकविसावं वर्ष लागलं होतं आणि मग आमचं लव्ह मॅरेज असल्यामुळे आम्ही स्वतःच लग्न करून घेतलं. तर आमच्या लग्नाला आत्ता सात वर्ष झालेली आहेत आणि अजूनही मूलबाळ नाही आहे. तर प्रत्येकजण विचारतं किंवा प्रत्येकजण टोमणेही मारतं. काहींना आनंद झालेला आहे की बाबा यांना मूलबाळ नाही, काहींना खरंच वाईट वाटतं की बाबा अजून नाही झालं पाहिजे वगैरे. पण मी म्हणेन आम्हीच अजून चाचपडतोय, तर त्या मुलांना म्हणजे काय देणार आहोत शिक्षण? ठीक आहे, आपण आधी व्यवस्थित पाहिजे, सक्षम पाहिजे प्रत्येक गोष्टीमध्ये, मगच आपण आपल्या मुलाबाळांना चांगलं शिकवू शकतो, <clears throat> चांगल्या गोष्टी सांगू शकतो. तर गावाकडे कसं असतं, गावाकडे म्हणण्यापेक्षा सिटीमध्ये सुद्धा ह्याच गोष्टी आहेत की ठीक आहे लग्न झालेलं नाही. काही काही जण तर सांगतही नाहीत की बाबा आमच्याकडे हा कार्यक्रम आहे काय, तर सांगावं वगैरे नाही. तर त्यांचं असं असतं की अरे तिला अजून मूलबाळ नाही आहे आणि तुम्ही का सांगताय वगैरे शुभ कार्यक्रमा. पण काही लोकं सांगतात नाही, काही लोकं नाही सांगत. तर म्हणजे तुम्ही विचार करा की आपण खरंच म्हणजे शिकून व्यवस्थित आहोत का? कारण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आणि खूप जी लोकं आहेत, आता जो मेन मुद्दा मी जो तुम्हाला तुमच्याशी शेअर करणार आहे, भरपूर लोकं अंधश्रद्धेच्या म्हणजे काय म्हणतात आहारी जातात किंवा अंधश्रद्धेला बळी पडतात. आणि जी सांगतात ना, जे गल्ली बोळातले साधेसुधे तांत्रिक मांत्रिक असतात, ते सांगतात की हां तुम्हाला इतकी वर्ष झाले मूलबाळ नाही तर तुमच्यामध्ये हा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम आहे. त्यांचं स्वतःचंच म्हणजे इतकी फाटलेली असते की त्यांना टाके घालायला येत नाहीत, पण ते दुसऱ्याबद्दल दुसऱ्याबद्दल मात्र मग पटकन काही सांगून रिकामे होतात. आणि तुम्हाला मी खरं सांगेन की ते खूप निर्दयी असतात, त्यांच्याकडे मन अजिबात नसतं. ते काहीही सांगतात की तुम्ही हे करा ते करा. माझ्या बाबतीतही असंच झालं. आता माझी मम्मी आणि माझ्या सासूबाई अगदी खूप जुन्या विचारांच्या आहेत. मला मुळात ह्या गोष्टी नाहीत पटत, पण त्यांनी माझ्यापासून लपून छपून कुठेतरी अशाच एका गल्लीबोळातले छोट्या मोठ्या फालतू तांत्रिकांना काहीतरी विचारलं, तांत्रिक मांत्रिक जे काय असेल ते, किंवा देवऋषी वगैरे म्हणतात यामधला काहीतरी प्रकार आहे. तर त्यांनी सांगितलं की तुमच्या मुलीला <laughs> भूतबाधा झालेली आहे. आता मला हे हसायला येते, पण ते जे घरच्यांनी मनावरती घेतलं आणि मेंटल मेंटली टॉर्चर केलं ना मला, म्हणजे मी काय म्हणतात की मला खरंच एका क्षणाला असं वाटलं की खरंच म्हणजे.
मला लिटरली एका क्षणाला असं वाटलं की खरंच म्हणजे मुलबाळ नाही झालं तर हे इतकंच मोठं असं महापाप आहे का? तर मुलबाळ होणं नाही होणं हा नशिबाचा आणि नैसर्गिकरित्या त्या सगळ्या गोष्टी आहेत आणि आपण काही गोष्टी वेळेवरती सोडून द्याव्यात असं मी तुम्हाला गेल्या वेळेला म्हटलं होतं. आणि ऑफकोर्स ते सोडून देणं गरजेचं आहे, कारण जेव्हा एखाद्या गोष्टीची वेळ येते तेव्हा ती पूर्ण होते. असं नाही की कोणाच्याही नशिबामध्ये काहीही नाही. जे तुमच्या नशिबामध्ये आहे ते तुम्हाला मिळणार. मग ते देव जरी हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत असेल ना तरीही ते तुम्हाला मिळणार. फक्त तुमचे कर्म साफ पाहिजेत. जर तुमच्या मनामध्ये पाप असेल आणि तुम्ही देवदेव करत असाल तर त्याचा काहीही उपयोग नाही आहे. हे तितकंच खरं आहे. आणि ठीक आहे, आपण ब- पुढच्या विषयाला वळूया. मी तुम्हाला आता हसत सांगते, पण त्यावेळेला मी लिटरली या माणसांना मला म्हणजे काय म्हणतात की रडायला भाग पाडलं. मी खूप, मला जेव्हा हे समजलं की <clears throat> माझ्या पाठीमागे हे सगळं केलं जातंय आणि <clears throat> माझ्या पाठीमागे हे सगळं केलं जातंय आणि मला हे माहिती नव्हतं. मला काही दिवस गेल्यानंतर समजलं. आणि मी सहज जरी काही बोलायला गेलं ना की सगळेजण असे बघायचे, म्हणजे कोणीतरी तिसरी व्यक्ती सांगणार की तुमच्या मुलीला हे हे झालेलं आहे, असं झालेलं आहे, आणि तुम्ही त्यावरती विश्वास ठेवून माझ्यावरती अविश्वास दाखवणार. आणि नाही, जे मला पटत नाही ते तुम्ही जर करायला मला सांगत असाल, मनाविरुद्ध फोर्स करत असाल प्रत्येक गोष्टीला, तर त्या गोष्टीचा अर्थ काय आहे? जर काहीही असू दे, कोणतीही गोष्ट असू दे, जोपर्यंत तुम्ही मनापासून शंभर टक्के तयार नसाल तर त्या गोष्टीचा काहीही उपयोग नाही. सगळ्या गोष्टी निष्फळ आहेत, काहीच कोणाचाच फायदा होत नाही, त्यामधून फक्त आणि फक्त मानसिक त्रास मिळतो इतकंच. त्यानंतर जेव्हा मला ही गोष्ट समजली, मी या दोघींना खूप बोलले, खूप म्हणजे प्रचंड. आणि काय काय बोलले आता मी ते ते नाही सांगू शकत. मी खूप बोलले, म्हणजे विचार न करता खूप बडबडले मी त्यांना. त्यांनी तो विषय मग सोडून दिला. मी त्यांना स्पष्ट म्हटलं, मूलबाळ होणं आणि न होणं हा आमचा वैयक्तिक प्रश्न आहे, तुम्ही मध्ये पडू नका. तुम्हाला जर इतकीच काळजी आहे तर प्लीज तुम्ही यापासून दूर राहा, आमचं आम्ही दोघेजण काय करायचं आहे ते बघून घेऊ. ठीक आहे. तर हे सगळं मी त्यांना सांगितलं. आणि जिने कोणी हे सांगितलं होतं तिला तर मी नाहीच सोडणार, मला माहिती आहे. आणि ते त्या व्यक्तीचं कधीच चांगलं नाही होणार. आणि मला म्हणजे प्रत्येकजण मला प्रत्येकजण अशा नजरेने सगळे बघत होते. एक कार्यक्रम होता माझ्या माहेरी, मी गेले होते आणि तिथे सगळेजण होते, पण त्या सगळ्यांच्या नजरा फक्त माझ्यावरती की हां म्हणजे माझे बिहेवियर्स कसे आहेत, मी बोलते कसे. अरे नालायक माणसांनो, तुम्ही माझे ब्लॉग बघताय रोज, ठीक आहे. जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्ही मला बघताय, तर तुम्हाला अजिबात जाणवलं नाही का की बाबा ही तर नॉर्मल आहे, ठीक आहे, आणि हिच्याबद्दल हे सगळं जे काही सांगितलेलं आहे हे चुकीचं आहे. पण नाही, फक्त यांना कुजबूज, चर्चा आणि विषयाला फाटे फोडणे इतकंच येतं. इतकी फालतू लोकं आहेत समाजामध्ये, मी तुम्हाला सांगते. आणि लोकांना दोष देऊन काही उपयोग ना, आपले सख्खेच जर आपले नाही आहेत तर म्हणजे लोकांना दोष देण्यात काही अर्थच नाही आहे. आणि अजूनही आपण एकविसाव्या शतकात आपण म्हणतो की राहतो वगैरे, इतका मॉडर्न जमाना आहे, पण काहीही उपयोग नाही आहे. तुम्हाला जर मूलबाळ होत नसेल, ठीक आहे, ते पण तुम्ही पंचवीसच्या आतमध्ये झालं पाहिजे. मग पंचवीशीनंतर मग तुम्ही म्हातारे झाला असं तसं ह्या लोकांचं बोलणं असतं. आणि तुम्हाला जर होत नसेल ना पंचवीशी नंतर मूलबाळ, तर तुम्हाला वांजोटी ठरवण्यात येतं. मी तरी सगळ्यांची खूप टोमणे ऐकलेत आणि <laughs> माझ्याच माणसांनी, म्हणजे मी काय बोलू. तर तुमच्यासोबतही असं काही घडत असेल ना, हे फालतू हे भूत बाधा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, मी असं नाही म्हणते की त हे जे तांत्रिक विद्या वगैरे आहे ना हे सगळं खोटं आहे. पण हे जे गल्लीबोळातले फालतू ज्यांना काहीही काम नसतं, देवाच्या नावावरती पैसे उकलतात, तर अशी लोकंही खोटी आहेत. ती तांत्रिक विद्येसाठी एक तर बारा वर्षाचा तप करावा लागतो, मग ती स्त्री असू दे किंवा पुरुष, ठीक आहे, पूर्णपणे ब्रह्मचारी पाहिजे. अजिबात म्हणजे त्यांची जी व्हर्जनिटी आहे ना ती ब्रेक नसली झाली पाहिजे. I hope की मला काय म्हणायचं ते तुम्हाला समजलं असेल. आता तुम्ही म्हणाल हे तुला कसं माहिती वगैरे, आपले खूप हजारो वर्षांपूर्वीचे जे ग्रंथ आहेत त्यामध्ये प्रॉपर त्यांनी मेन्शन केलेलं आहे की जी तांत्रिक विद्या आहे, ठीक आहे, तर ती अवगत करण्यासाठी तुम्हाला काय करता येईल. तर आणि मला म्हणजे खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या म्हणजे सर्च करायला आवडतात. मी ह्या तांत्रिक विद्येचं नाही सांगत आहे. मी एक पिक्चर बघितला होता साऊथचा, त्यामध्ये त्यांनी थोड्याफार गोष्टी अशा एक्सप्लेन करून सांगितल्या होत्या, त्या त्यावरूनच मी तुम्हाला सांगते. तर आणि हा विषय मांडायच्या आधी मी खूप विचार केला की बाबा म्हणजे मांडू की नको, मला कोण कसं बोलेल जज करेल वगैरे असं तसं, पण ठीक आहे जाऊ दे, दुनिया गई भाड में, आपल्याला काय. पण मी हा विषय याकरताच मांडलेला आहे की तुम्हीही सतर्क राहा, तुमच्यासोबत हे असं काही घडत असेल आणि कुठेही जा तुम्हाला स्त्रीलाच दोष दिला जातो की हां हिला मूलबाळ होत नाही.
बरं तुम्हाला माहिती आहे का, काही काही जणांनी तर मी तुम्हाला सांगेन, मला आवडायला शेजारी, ठीक आहे, भावकी आणि पाहुणे इतके नालायक आणि नीच असतात. मी सगळ्यांनाच इथे घेतलं आहे. ह्यांना खूप खाज असते. ह्यांचं फक्त एकच असतं की जिथे जिथे तुम्ही जाल ना, तुम्हाला आधी विचारलं जाईल, हां मग तू गोळ्या खात असशील म्हणून तुला होत नाही आहे. अरे तुम्ही काय बघायला आला होता की हा मग गोळ्या खाऊन जे काही करायचं ते केलं. म्हणजे कोणीही विचार नाही करत बरं कोणी, आणि समजावून कोणीही घेत नाही. सगळे अक्कल पाजळायला येतात, समजावून तर अजिबात कोणीच घेत नाही. आता जे जे माझ्या जवळचे ते शिव्या घालतील, कमेंटमध्ये तर घालणारच नाहीत. एकतर आईंना सांगतील किंवा मम्मीला सांगतील, हे बघा धनू काय बोलली वगैरे असं तसं वगैरे. ठीक आहे, सांगू देत. पण मी हा व्हिडिओ ह्यासाठीच केलेला आहे की तुमच्यासोबत जर हे असं काही घडत असेल किंवा घडलं असेल किंवा भविष्यात घडू नये यासाठी मी तुम्हाला सांगते, तुम्ही स्वतःबद्दल स्टँड घ्या. ठीक आहे, सगळे तुटले ना तरीही काहीही प्रॉब्लेम नाही, कारण क कोणीही कोणाचं नसतं. शेवट फक्त नवरा बायकोच असतात एकमेकांसाठी. बाकी जी सगळी नाती असतात ना ती फक्त दिखाव्याची असतात. वाईट वेळेत कोणीच नसतं. आम्हाला तरी चांगला अनुभव आहे आणि मी खरंच नशीबवान आहे. मी खरंच मी स्वतःला लकी समजते, कारण मी गेल्या जन्मी कोणतं तरी चांगलं पुण्य केलं होतं म्हणून माझ्या नशिबाने चांगला नवरा मला मिळाला. मी खरंच सांगते, मला कधीच निलेश असं नाही बोलले की तुझ्यामुळे मला हे ऐकून घ्यावं लागतं किंवा लोक बाहेर असं बोलतात आपल्याबद्दल वगैरे की तुम्हाला मूलबाळ होत नाही, मग हे असं तसं, मग तुम्ही हे करा ते करा वगैरे. जेव्हा निलेशला हे समजलं की धनुला धनुबद्दल असं उठवलं जाते की बाबा धनुला भूतबाधा झाली आहे, धनुला लागलेला आहे वगैरे, तेव्हा लिटरली ते चिडले. ते म्हटले ती माझ्यासमोर चोवीस तास आहे आणि तिच्या कोणत्याच गोष्टीमध्ये मला चेंज दिसत नाही, ती नॉर्मल आहे आणि तुम्ही विनाकारण जबरदस्ती का करताय प्रत्येक गोष्टीची. मी तुम्हाला सांगेन, आम्ही त्या खास करून मी खूप म्हणजे मेंटली मी दोन दिवस ना माझं डोकं असं इतकं सटकलेलं ना, इतकं म्हणजे काय म्हणतात ना, डोक्यामध्ये तिडीक गेलेली की असं वाटत होतं की जावं आणि सगळ्यांनाच मारावं. कारण आपले कशासाठी असतात, चांगल्या किंवा वाईट गोष्टी, चांगली गोष्ट सोडून द्या, वाईट गोष्टीमध्ये सपोर्ट करण्यासाठी. जर आपलेच जर आपलं वाईट चिंतणारे असतील तर काय उपयोग आहे, काहीच उपयोग नाही या गोष्टीचा. आणि <laughs> मी मला एक कळत नाही, लोकं पण इतकी मूर्ख आहेत, इतकी नालायक आहेत, इतकी निर्लज्ज आहेत की अरे तुम्ही माझे ब्लॉग बघताय ना, व्हिडिओ बघताय ना माझे, तुम्हाला म्हणजे काहीच काहीच असं नाही वाटलं की अरे ही तर नॉर्मल आहे आणि आपण तिच्याकडे असं तसं वगैरे. आणि चर्चा यांना यांचं कसं आहे माहिती आहे का, पूर्ण समाजाचं मी सांगेन तुम्हाला, आपलं झाकून ठेवतात, लोकाचं वाकून बघतात. आणि वाकून जर दिसत नसेल तर तिथे जाऊन शिरून फाडून बघणार की बाबा हा नीट आहे की विस्कटले ते. इतकी नालायक वृत्तीची माणसं आहेत. आणि मी तरी निर्लज्ज आहेच, मला काहीही घंटा फरक पडत नाही की आम्हाला कोणी काय बोलतं, कारण आम्हाला माहिती आहेत आमचे प्रॉब्लेम्स, आम्ही कोणत्या सिच्युएशनमधून जातोय हे आम्हाला माहिती आहे. पण ह्यांचं नाही, ह्यांनी काय वाटेल ती कोणत्याही गोष्टीला. आणि खास करून आत्ताची जी पिढी आहे ती अंधश्रद्धेला खूप बळी पडते. अगदी एखाद्या मुलीने प्रपोजल जर ॲक्सेप्ट नाही केलं किंवा धंद्यामध्ये आर्थिक फायदा होण्यासाठी, आपला फायदा होण्यासाठी, दुसऱ्याचं नुकसान होण्यासाठी हे जे जादूटोणा, लिंबू टिंबूचे खेळ खूप खेळतात. पण मी सगळ्यांना एकच सांगेन, तुमच्या जर तुम तुमचे कर्म जर चांगले असतील तर देवसुद्धा तुमचं वाईट करू शकणार नाही, आणि तुमच्या मनात जर पाप असेल तर देवसुद्धा तुमचं वाईट होऊ होण्यापासून रोखू शकणार नाही, तुमचं वाईट हे होणारच. आणि हे लिंबू टिंबूने कोणाचंही काहीही वाईट नाही होत. हे करणी वगैरे म्हणतात ना, हे फालतू गोष्टी आहेत, मला तरी ह्या अजिबात नाही पटत. मी हेही सांगेन जी ब्लॅक मॅजिक आहे ठीक आहे, ते आहे, पण त्यासाठी प्रॉपर अभ्यास लागतो, त्याशिवाय हे होत नाही. आणि हे गल्लीबोळातले जे छोटे मोठे जे आहेत तांत्रिक मांत्रिक, यांचं काहीही उपयोग नाही आहे, काहीच नाही. यांना तुम्ही बळी पडून स्वतःच्या आयुष्याची माती करून घेऊ नका. आणि या सगळ्यांपासून जितकं लांब राहिला तितकं सगळ्यांच्या फायद्याचं आहे. आणि नको तिथे अक्कल आपण वाईट गोष्टीतून चांगल्या गोष्टीमध्ये कधी जाऊ किंवा आपलं चांगलं कधी होईल याकडे लक्ष द्या, मी तर म्हणेन. ठीक आहे, तर मला इतकंच बोलायचं होतं. मी जरा जास्तच बोलले आणि हे मला बोलायचं होतंच. खरं तर हे मला प्रत्येकांच्या तोंडावरती बोलायचं होतं की तुमच्यामुळे आज माझ्यावरती ही सिच्युएशन आली आहे. पण ठीक आहे, ब्लॉगच्या मार्फत तुम्ही समजून घ्या सगळे, ठीक आहे. आणि जरा डोक्यात मेंदू असेल ना तर दुसऱ्याबद्दल हे जे काही उठवत आहे ना ते म्हणजे उठवण्याच्या आधी एक विचार करा की बाबा हे आपण बोलतोय किंवा बोलणार आहोत किंवा चर्चा करतोय त्या व्यक्तीबद्दल, ती व्यक्ती आहे का तशी, त्या व्यक्तीबद्दल ते घडलेलं आहे का, त्याआधी त्याची शहानिशा करा. पण नाही, ह्यांना चर्चेला फक्त विषय पाहिजे बस, दुसरं काही नाही. सगळे मापाडे भरलेले आहेत, सगळे मापाडे. आपलं खरंच आपल्या घरी काय चालले ते नाही कळता कामा नये, दुसऱ्याचं काय पाहिजे ह्या हे ऐकून घेण्यात जास्त इंटरेस्ट आहे.
तर इतकंच मला बोलायचं होतं. अजून खूप काही बोलायचं आहे, पण ते एक व्लॉगमध्ये नाही बोलणार मी. तर आणि हे मी अजून एकदा सांगते, ह्या अंधश्रद्धेच्या आहारी नका जाऊ. ही लोकं खूप निर्दयी असतात. ह्यांना मन, हृदय, इमोशन्स वगैरे काही नसतात. काहीही सांगतात ते, तुम्ही हे करा, तुम्ही ते करा, आणि ह्या अडाणी लोकं तयार होतात करायला. म्हणजे एकविसाव्या शतकात असून काहीही उपयोग नाही आहे, खरंच नाही आहे. आणि आता राहिला मुलाबाळाचा प्रश्न, आम्ही दोघे अजून जिवंत आहोत, त्याची काळजी कोणीही करायची गरज नाही आहे. खास करून मी माझे जे आहेत ना जवळचे सगळे अति शहाणे, अगदी माझे माहेरची माणसंसुद्धा, सगळ्यांना मी तेच सांगेन. आणि हा व्हिडिओ करताना ना मी खूप विचार केला, खूप. म्हणजे आता ही गोष्ट घडून होऊन एक दीड महिना झाला असेल. मला हा विषय मांडायचाच होता. तुमच्यासोबत जर हे काही घडत असेल तर स्वतःबद्दल स्टँड घ्या, उभे राहा स्वतःबद्दल, ठीक आहे. स्वतःसाठी आवाज उठवा, नाहीतर ते म्हणतात ना, ऊस गोड लागला ना की मुळापर्यंत खातात. त्यामुळे आणि को कोणी काहीही बोलू दे, काहीही फरक पाडून घेऊ नका, कारण जे आपण केले ते आपल्यालाच निस्तरायचे. कोणी नाही येणार, उलट आणखीन आगीत तेल ओतून जातील, पण पाणी ओतण्याचा कोणीही प्रयत्न नाही, प्रयत्न राहू दे, विचारही नाही करणार की बाबा आग लागली आणि पाणी ओतूया. म्हणतील हा पेटते ना पेटू दे, राग झाल्यानंतर निवांत जायचं फुंकर मारायला. अशी माणसं आहेत, तर अशा नालायक माणसांपासून सावध राहा. ठीक आहे, तर बाय आणि टेक केअर.